my kokan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा. कोकणातील लोकप्रिय चॅनल माय कोकणवर पहा धुमश्चक्री लोकसभेची. स्पॉन्सर्ड बाय कोकण काजू, ST stand समोर, दापोली.
6 वाजून 5 मिनिटं झालेली आहेत आणि मी सध्या उभा आहे दापोली शहरातल्या जीवन शाळा क्रमांक 1 मध्ये आणि इथे मतदारांची रांग तुम्ही बघाल तर इथे मोठ्या संख्येने अजूनही मतदार इथे आपल्याला बघायला मिळत आहेत. तरुणांचा भरणा या मतदारांमध्ये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या पोलिंग बूथवरच्या नागरिकांनी अशी तक्रार केली आहे की त्यांना सावली मिळत नव्हती, भर उन्हात त्यांना उभं राहावं लागत होतं आणि इथे कोणत्याही प्रकारची व्यवस्था प्रशासनाकडून करण्यात आली नव्हती आणि पाण्याची देखील व्यवस्था इथे त्यांना मिळाली नाही. तुम्ही इथे पाहू शकता की महिलांची संख्या सुद्धा मोठ्या संख्येने इथे आहे. महिला सुद्धा सातत्याने इथे मतदानासाठी येत आहेत. आता जरी मतदानाची वेळ झाली असली तरी अजूनही किमान 50 ते 60 लोक असे आहेत की ज्यांचं मतदान व्हायचं बाकी आहे. प्रशासनाने एकंदरीतच दापोलीमध्ये तयारी तर चांगली होती, पण या जीवन शिक्षण शाळा क्रमांक 1 मध्ये मात्र थोडी गडबड झाली आणि इथे ज्या सोयीसुविधा उपलब्ध करायला हव्या होत्या त्या झाल्या नाहीत असं इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे. आणखी एक गोष्ट म्हणजे काही ठिकाणी इथे EVM मशीनमध्ये थोडीशी अडचण आली होती. इथेच बाजूच्या पोलिंग बूथला जवळपास 15 मिनिटांनी मतदान उशिराने सुरू झालं. जालगावमध्ये सुद्धा अर्धा तास उशिरा voting करण्यात आलं. पण एकंदरीतच या संपूर्ण परिसरामध्ये कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडलेला नाहीये. अत्यंत शांततेने इथे मतदान पार पडलेलं आहे. थोडी नाराजी त्यांच्या मनामध्ये होती की इथे ज्या सोयी सुविधा द्यायला हव्या होत्या, म्हणजे पाण्याची असेल किंवा उन्हापासून संरक्षणाची असेल, ती प्रशासनाला मात्र देता आली नाही आणि म्हणून थोडीशी नाराजी इथे लोकांनी नोंदवली. पण एकंदरीतच मतदानाची प्रक्रिया मात्र इथे पूर्णपणे शांततेत पार पडली आहे. शमशादसह मुश्ताक खान, my Konkan, Dapoli.
कोकणातील लोकप्रिय चॅनल माय कोकणवर पहा धुमश्चक्री लोकसभेची. स्पॉन्सर्ड बाय कोकण काजू, ST stand समोर, दापोली. my Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.